नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा, त्रिमिती वस्तू व घडणी या आधारा या मुद्द्यावर आधारित आपण सराव संच सहा दशांश चिन्ह सात या ठिकाणी सोडवणार आहोत. यामध्ये आपल्याला विविध उदाहरणाच्या द्वारे घडणी कशी असते, पाच चौरसाची घडण कशी असते, त्रिमिती वस्तू कशी असते याचा सर्व आपल्याला अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. तर आता प्रश्न पहिला ते प्रश्न सहावा आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. पुढील प्रश्न आपल्याला लगेच सोडवायचे आहेत. हे सर्व प्रश्न सोडवण्याच्या अगोदर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की आपण जर अजूनही या चॅनलवर नवीन असाल तर सर्व विद्यार्थी मित्रांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं व सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेलचं बटन आहे त्यावर क्लिक करावं, जेणेकरून मी पाठवलेले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील व आपण सर्वजण मिळून इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी पर्यंतचा गणित विषयाचा अभ्यास करू शकू. इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित ते इयत्ता दहावी गणित विषयाचा प्रत्येक सराव संच व प्रत्येक सराव संचामधील प्रत्येक गणित आपल्या चॅनलवर आपल्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहे. म्हणून आपल्याला गणित विषयाचा परिपूर्ण अभ्यास करण्यासाठी आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं ही विनंती. तर बेटा, <clears throat> प्रश्न पहिला आहे, द्विमितीय आकाराच्या वस्तूंना खालीलपैकी कोणत्या मिती असतात? द्विमितीय वस्तू म्हणजेच लांबी व रुंदी असणाऱ्या परंतु नगण्य उंचीच्या नगण्य जाडीच्या वस्तूंना काय म्हणायचं? द्विमितीय वस्तू म्हणतात. मग इथं काय सांगितलं? लांबी व रुंदी, लांबी व उंची, रुंदी व उंची, लांबी रुंदी व उंची. लांबी रुंदी व उंची ही त्रिमितीय वस्तूंना असते मुलांनो. मग या ठिकाणी द्विमितीय विचारलेला आहे म्हणून या लांबी व रुंदी हा पर्याय योग्य आहे, बरोबर आहे. लांबी व रुंदी. चौथा पर्याय या ठिकाणी लिहायचा राहून गेला, ड योग्य. तर या चार पर्यायापैकी लांबी व रुंदी हा पर्याय बरोबर आहे, म्हणून लांबी व रुंदी म्हणजेच अ हा पर्याय बरोबर आहे, अ हा पर्याय राईट आहे. परंतु आपल्याला पुस्तकामध्ये क योग्य सांगितलेलं आहे, रुंदी व उंची हे चूक आहे, लांबी व रुंदी हे बरोबर आहे. एखाद्या वेळेस पुस्तकामध्ये सुद्धा प्रिंट मिस्टेक होऊ शकते, त्यामुळे आपण आपलं चुकलं पुस्तकातलं बरोबर आहे असं समजायचं नाही, तर हेच उत्तर योग्य आहे, हेच उत्तर बरोबर आहे बेटा. दुसरा प्रश्न आहे, पुढील ठोकळ्यांची रचना समोरून कशी दिसेल ते पर्यायातून निवडा. आता हा ठोकळा दाखवला या ठिकाणी, हा त्रिमितीय वस्तू आहे ही. मग ह्याचा ही रचना समोरून कशी दिसेल? समोरून म्हणजे असं आपण बघितल्यानंतर कसं दिसेल बेटा? तर हा ठोकळा असा सरळ दिसेल, म्हणजेच ही बाजू, ही बाजू, ही बाजू आणि ह्या चार बाजू दिसतील ठोकळ्याच्या, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर असेल. समोरून ह्या चार बाजू दिसतील, ह्या बाजून डाव्या बाजूने ह्या दोन बाजू दिसतील असं बघितल्यानंतर, आणि या बाजूने बघितलं तरी सुद्धा किती दिसतील? दोन बाजू दिसतील. आणि वरून बघितलं तर बेटा याच्यामध्ये तीन बाजू दिसतील, म्हणजे हे वर वरून दिसलेली प्रतिमा आहे, हे समोरूनची आहे आणि हे बाजूने बघितल्यानंतर प्रतिमा आहे. तर अशा प्रकारे ह्याचं उत्तर आहे. मग आपल्याला समोरून विचारलंय, समोरून विचारल्यानंतर याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे बेटा.
पुढचा प्रश्न आहे, पाच चौरसांच्या घडणीला दुसरे नाव काय? तर पाच चौरसांच्या घडणीला पेंटामिनो म्हणतात, हे आपण शिकलेलं आहे. पाच चौरसांच्या घडणीला पेंटोमिनो म्हणतात, हे आपण शिकलेलं आहे. आपल्याला उपघटक सात दशांश चिन्ह सात म्हणजे त्रिमिती वस्तू व घडणीचा जो व्हिडिओ पाठवला त्यामध्ये सर्व सांगितलेलं आहे. तर पेंटोमिनो हा पर्याय याचा बरोबर आहे, राईट आहे. पेंटोमिनो या आकृतीमध्ये चौरसांची संख्या किती असते हाच प्रश्न फिरून विचारला, ह्याच प्रश्नाला वेगळ्या रूपामध्ये विचारलेला आहे. तर पेंटोमिनो मध्ये किती चौरस असतात? चौरसांची संख्या पाच असते. गटाशी न जुळणारा शब्द. आता या ठिकाणी मी प्रश्न पाचवा घेतला नाही, कारण प्रश्न पाचवा थोडासा मोठा आहे, या ठिकाणी या जागेमध्ये ऍडजस्ट झाला नसता, म्हणून प्रश्न सहावा घेतला. आपण प्रश्न पाचवा आपण लगेच घेऊयात हे प्रश्न झाल्यानंतर. गटाशी न जुळणारे पद ओळखा. कागद, कपाट, जमिनीवर पडलेली सावली आणि कागदावरील चित्र. कागदावरील चित्र, कागद हे काय आहेत बेटा? हे द्विमितीय वस्तू झाल्या, जमिनीवर पडलेली सावली. आणि कपाट कसं आहे? त्रिमितीय वस्तू आहे. कपाटाला लांबी आहे, रुंदी आहे आणि उंची आहे. म्हणून या या गटामध्ये न जुळणारा शब्द कोणता आहे? तर कपाट हा आहे. तर अशा प्रकारे आपण हे प्रश्न पाच प्रश्न बघितलेले आहेत. लगेच आपण पुढचे प्रश्न बघूया. तर बेटा यामध्ये प्रश्न पाचवा जो आपला बघायचा राहिला होता, प्रश्न सहावा, प्रश्न चौथा नंतर आपण प्रश्न सहावा घेतला होता, तर प्रश्न पाचवा आहे, गटाशी जुळणारी आकृती पर्यायातून निवडा. आता हा जो गट सांगितला या गटाशी जुळणारी आकृती आपल्याला या पर्यायामधून निवडायची आहे. तर बघितल्यानंतर आपल्या असं लक्षामध्ये येते बेटा, तर एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, म्हणजे ह्या तीनही आकृत्यामध्ये पाच चौरसांची घडण आहे, म्हणजे पेंटोमिनो आहे बेटा. तर या सर्व आकृत्यामध्ये पाच चौरसांची घडण कुठं आहे? याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा चौरस आहेत, याच्यामध्ये चार चौरस आहेत, याच्यामध्ये सुद्धा सहा चौरस आहेत, परंतु पर्याय क्रमांक एक मध्ये एक दोन तीन चार पाच चौरसांची घडण आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, राईट आहे. प्रश्न सातवा आहे बेटा, पुढील आकृतीमध्ये दिलेल्या रेषावर घड्या घालून कोणती त्रिमितीय आकृती तयार होते? ही आकृती दाखवलेली आहे. तर या आकृतीमध्ये दिलेल्या रेषावर घड्या घातल्यानंतर या चार आकृत्यापैकी कोणती आकृती तयार होते असं सांगितलेलं आहे. तर या आकृतीवर जर अशा विशिष्ट घड्या घातल्या बेटा, तर ही घडी ही जी बाजू आहे ती अशी बाजूला जाईल, ही बाजू परत अजून बाजूला गेल्यानंतर मागे जाईल, ही बाजू बाजूला होईल, ही वर जाईल, ही खाली जाईल आणि ही या डाव्या बाजूला येईल. म्हणजे अशा प्रकारचा या ठिकाणी घन तयार होईल. तर पर्याय क्रमांक एक हे योग्य आहे. पर्याय क्रमांक दोन होऊ शकत नाही, तीन होऊ शकत नाही, चार सुद्धा होऊ शकत नाही. तर विशिष्ट प्रकारे याच्यावर ज्या कडा दिल्या त्या कडावर जर घड्या घातल्या तर घन तयार होतो, म्हणून हे पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. तर पुढीलपैकी योग्य विधान कोणते? प्रश्न आठवा आहे, कागदावरील चित्रे द्विमितीय असतात. तुम्हाला सांगितलेलं आहे कागदावरलं चित्र कसं असते, कागद कसा असतो, द्विमितीय आकाराचा असतो.
तसंच त्रिमितीय वस्तूची लांबी, रुंदी, उंची मोजता येते, हे सुद्धा आपणास माहिती आहे. त्रिमितीय वस्तूची लांबी असते, रुंदी असते आणि उंची सुद्धा असते. तर हे दोन्ही विधान कसे आहेत बेटा? बरोबर आहेत, योग्य आहेत. मग पर्याय काय सांगितले? अ सांगितलं अयोग्य, ब योग्य, अ आणि ब योग्य, अ आणि ब अयोग्य. तर अ आणि ब हे दोन्ही पर्याय योग्य आहेत, बरोबर आहेत. हा तिसरा पर्याय बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण आठ प्रश्न सोडवले. पुढचे प्रश्न आपण लगेच सोडूयात. तर बेटा नववा प्रश्न आहे, शेजारी आकृती दुमडून घन बनवल्यास ब अक्षर असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध बाजूवरील पृष्ठावर कोणते अक्षर येईल? आता ही आकृती आहे, ही आकृती दुमडून घन बनवायचं आहे. घन म्हणजे सहा पृष्ठभाग असतात घनाला. हे सहा पृष्ठभाग पृष्ठभाग वेगवेगळे दाखवले आहेत. मग ही दुमडली आकृती तर काय होईल बेटा? ब च्या विरुद्ध, ब अक्षर असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध बाजूवरील पृष्ठावर अक्षर कोणते? ब च्या विरुद्ध ब च्या बाजूला काय आहे? अ आहे. ब च्या पलीकडून काय जाईल बेटा? ब च्या मागून काय जाईल? दुमडल्यानंतर ब च्या बाजूला काय जाईल? डाव्या बाजूला अ असेल, उजव्या बाजूला क जाईल. व क च्या मागे, क च्या मागे काय जाईल बेटा? ड हे अक्षर जाईल, क च्या मागे जाईल. क च्या मागे, क च्या बाजूला म्हणजेच ब च्या एक्झॅक्ट विरुद्ध जाईल, ब च्या एकदम ततोतंत मागे जाईल. आणि अ आणि क हे ब ला कसे असतील? लागून असतील. आणि ब च्या विरुद्ध कोणता अक्षर जाईल? ड जाईल बेटा. हे दुमडून मागे जाईल आणि हे वर येईल म आणि ग, ग कुठे जाईल? खाली जाईल. तर अशा प्रकारे ही आकृती दुमडल्यानंतर ही ब जो अक्षर आहे ब समोर असेल आणि ब समोर असून मागच्या बाजूला म्हणजे ब च्या विरुद्ध बाजूला कोणता जाईल? ड जाईल. अ आणि ब हे अ आणि क हे ब ला डावीकडे आणि उजवीकडे असतील, म वर असेल आणि ग खाली असेल. म्हणजेच ब अक्षर असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध बाजूला पृष्ठावर कोणते अक्षर असेल तर ड हे अक्षर असेल बेटा, हे समजून घ्या. महत्वपूर्ण उदाहरण आहेत. अशा प्रकारचे उदाहरण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेले असतात. तेव्हा काय करायचं? काळजीपूर्वक विचार करायचं की काय होऊ शके शकते शक्यता. म्हणजे हे जे पृष्ठ आहेत ते एकमेकाला लागून आहेत. ड कसा आहे याच्यापासून दूर आहे, मग ड याला लागून येईल का नाही, तर तो एकदम याच्या कसा येईल? विरुद्ध येईल. अशा प्रकारे आपण समजून घ्यावं. पुढचा प्रश्न आहे, शेजारील आकृतीत दुमडून घन बनवल्यास तीन हे चिन्ह असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणते चिन्ह येणार नाही? मग तीनच्या लगतच्या पृष्ठावर कोणतं चिन्ह येणार नाही म्हणते, तर पर्याय आहेत एक, दोन, पाच आणि चार. तर बेटा तीन ला लगतच्या पृष्ठावर कोणता आहे? एक तर आहेच, दोन सुद्धा आहे, चार सुद्धा आहे आणि पाच कोठे जाईल बेटा? हे दोन वरून येईल, तीन खालून जाईल, दोन वरून येईल, चार कुठून जाईल? खालून जाईल त्याच्या, म्हणजेच या तीनच्या खालच्या बाजूला जाईल. आणि या तीन चारच्या मागच्या बाजूला, चारच्या मागच्या बाजूला काय जाईल बेटा? पाच जाईल या ठिकाणी. म्हणजेच पाच हे अक्षर कुठं जाईल?
पाच हे अक्षर या तीनच्या एकदम मागच्या बाजूला म्हणजे विरुद्ध बाजूला जाईल आणि हे सहा अक्षर सुद्धा याला लागून येईल. सहा अक्षर सुद्धा याला उजव्या बाजूला लागून येईल. मग दोन वरून राहील, एक डाव्या बाजूला राहील, चार खालच्या बाजूला राहील आणि पाच अक्षर या खालच्या बाजूच्या म्हणजे त्या तीनच्या एकदम विरुद्ध बाजूला कोणता अक्षर जाईल? पाच अक्षर जाईल. म्हणजेच लगतच्या पृष्ठावर कोणता अक्षर येणार नाही? पाच येणार नाही, पाच हा अंक येणार नाही. मग पाच ला आपण राईट करूया त्या ठिकाणी, पाच हा अंक. हे समजून घ्यावं लागतं. तीन ला लागून एक आहे, दोन आहे, चार आहे, हे तीन तर येणारच नाहीत. आणि चार ला लागून हे वरून असा बसेल, वरून पृष्ठ याचा वरून बसेल दोनचा, एकचा डावीकडून बसेल, चारचा खालून बसेल आणि चारच्या लागून पाच जे आहे ते असं विरुद्ध बाजूला जाईल तीनच्या, आणि परत हे जे सहा येते ते इकडच्या बाजूला येईल. अशा प्रकारे ह्याची रचना होईल बेटा. म्हणजेच पाच हे अक्षर हे लगतच्या पृष्ठावर येणार नाही, तर हे एक, दोन, चार आणि सहा हे अक्षर लगतच्या पृष्ठावर येतील. अकरावा प्रश्न आहे शेवटचा. शेजारील आकृती दुमडून घन बनवल्यास ओ हे चिन्ह असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावरील चिन्ह कोणते? आता इथं सुद्धा तसंच अशा प्रकारचे हे तीनही उदाहरण अतिशय महत्वपूर्ण आहेत बेटा. अशा प्रकारचे उदाहरण आपल्याला परीक्षेमध्ये निश्चितपणे विचारले जाऊ शकतात, त्यामुळं काळजीपूर्वक याला समजून घ्या. ओ हे चिन्ह असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावरील चिन्ह कोणते? आता ओ च्या विरुद्ध पृष्ठावर चिन्ह कोणतं राहील? ओ ला लागून हे अधिकचं चिन्ह आहे, मग अधिकचं चिन्ह आहे आणि वरून कोणतं आहे? त्रिकोणाचं चिन्ह आहे वरच्या बाजूला. आणि मग काय होईल? वरचं चिन्ह याच्या वर बसेल, ओच्या वर हे त्रिकोण बसेल, याच्या त्रिकोणाच्या मागे काय बसेल? मग हे चौकोनाचं जे चिन्ह आहे ते त्रिकोणाच्या मागे म्हणजेच ओ ला लागून बसेल आणि हे खालून बसेल आणि हे हे गुणाकार जो आहे तो कुठे जाईल बेटा? तो या उजव्या बाजूला जाईल. अशा प्रकारे समजून घ्यायचं. हे त्रिकोण जो आहे तो कुठे जाईल? इकडे येईल का फिरवून? नाही. खाली जाईल का? नाही. इकडे येईल का? नाही. मग कुठून जाईल? तो वरून जाईल. मग त्रिकोण वर गेला बेटा, त्रिकोण वर गेला म्हणजे त्रिकोणाच्या मागच्या बाजूला कोणतं चिन्ह जाईल? हे चौकोन असलेले चिन्ह जाईल. म्हणजेच विरुद्ध पृष्ठावर हा चौकोन जाईल, हा डाव्या बाजूला असेल, हा कुठे जाईल? हा खालच्या बाजूला असेल, हा कुठे जाईल? खालच्या बाजूला असेल. हे असा फोल्ड करून कुठे जाईल? खाली जाईल. आणि हा कुठे जाईल? इकडच्या बाजूला येईल. तर अशा प्रकारे आहे. म्हणजेच चौकोन हे जे चिन्ह आहे ते विरुद्ध पृष्ठावर आहे बेटा. अशा प्रकारचे हे तीन प्रश्न अतिशय महत्वपूर्ण आहेत. प्रश्न नववा, दहावा व अकरावा. अशा प्रकारे आपण हे प्रश्न शिकले आणि प्रश्न एक ते प्रश्न अकरा पर्यंत अतिशय महत्वपूर्ण प्रश्न प्रश्न आहे. त्रिमिती वस्तू म्हणजे काय, त्रिमिती वस्तू व त्यांची घडण कशी असते यावर आधारित हे प्रश्न आपण सर्व शिकलेले आहेत. तुम्हा सर्वांना हा भाग समजला असल्यास व व्हिडिओ आवडला असल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करा व अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी पाठवलेले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.